नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भरधाव ट्रॅव्हल्सवरील चालकाचा ताबा सुटल्याने ट्रॅव्हल्स दुभाजकाला धडकून भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये एक जण जागीच ठार तर 7 जण जखमी झाली आहेत. फलटण तालुक्यातील बरडगावच्या हद्दीत पालखी मार्गावर बुधवारी पहाटे झालेल्या या भीषण अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. या अपघाताचा व्हिडिओ पाहणाऱ्याच्या काळजाचा ठोका चुकत आहे. अपघाताची नोंद करण्याची कार्यवाही सुरू असल्याने मृत आणि जखमींची नावं समजू शकली नाहीत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार भरधाव वेगात मिनी ट्रॅव्हल्स पालखी मार्गावरून पंढरपूरकडे निघाली होती. फलटण तालुक्यातील बरडगावच्या हद्दीत एका छोट्या वळणावर ट्रॅव्हल्स थेट दुभाजकावर जाऊन आदळली. चालकाचा भरधाव गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचे प्रथमदर्शनी समोर येत आहे. रस्ता ओलांडणारा एक व्यक्ती या अपघातात जागीच ठार झालाय तर 7 जण जखमी झाले आहेत. एक शाळकरी तरुण या अपघातातून बचावला असल्याचं सीसीटीव्ही मध्ये दिसून येत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर नेहमीच मोठी रहदारी असते. रस्त्याकडेच्या थांब्यावर प्रवासी उभे असतात, त्यामुळे या मार्गावर अनेकदा मोठ्या अपघातांमध्ये नागरिकांचा बळी गेला आहे. बरड इथे झालेल्या अपघातावेळी देखील रस्त्याच्या दोन्ही बाजूला नागरिक उभे असल्याचं दिसतंय. दोघेजण रस्ता ओलांडण्यासाठी रस्त्याच्या मधोमध उभे आहेत. त्याचवेळी भरधाव मिनी ट्रॅव्हल्स दुभाजकावर आदळते. त्यामध्ये एक जागीच ठार झालाय तर ट्रॅव्हल्समधील 7 जण जखमी झाली आहेत. फलटण पोलिसांनी अपघातस्थळी दाखल होऊन जखमींना रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान सातारा पुणे जिल्ह्यातून जाणाऱ्या पालखी मार्गावर वारंवार भीषण अपघात होत आहेत. या वर्षात झालेल्या अपघातांमध्ये अनेक नागरिकांचा बळी गेला आहे. विविध उपाययोजना करूनही अपघातांचे सत्र थांबलेच नाही. त्यामुळे पालखी मार्ग अपघातांचे हॉटस्पॉट ठरू लागले आहे. पंढरपूरला भाविक वरचेवर देवदर्शनासाठी जात असतात. त्यांच्या वाहनांचे देखील यापूर्वी भीषण अपघात झालेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.